विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची दारे खुली करण्यासारखी संधी. गोसी टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, चांदूर बाजार येथे नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीम अंतर्गत एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रातील संधी आणि तांत्रिक कौशल्य मिळावे यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. सीएससी आणि जनसेवा केंद्राच्या माध्यमातून NATS ची अंमलबजावणी करण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रातील अनुभव मिळण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहेत. या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
टोम्पे महाविद्यालयात एका महत्त्वपूर्ण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. विकास कुमार दमाहे यांच्या मार्गदर्शनाखाली NATS कार्यशाळा पार पडली. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावसायिक प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. NATS अंतर्गत विद्यार्थ्यांना क्रेडिट सिस्टमचा लाभ मिळेल आणि ते उद्योगांसाठी प्रशिक्षित होतील. उद्योग जगतातील संधीचा अधिकाधिक लाभ मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी या संधीचा उपयोग करावा असे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना उद्योगातील नवीन तंत्रज्ञान, तांत्रिक कौशल्ये आणि विविध ट्रेड्सबद्दल मार्गदर्शन करण्यात आले.
शिक्षणासोबतच प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतल्यास विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रात उत्तम संधी मिळू शकते. टोम्पे महाविद्यालयातील झालेल्या NATS कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळणाऱ्या कौशल्य विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. आता विद्यार्थ्यांनी या सुवर्णीचा लाभ घेऊन स्वतःच्या करिअरसाठी पुढाकार घ्यायला हवा. शिक्षणासोबतच तांत्रिक कौशल्य आत्मसात करणारा एक उत्तम मार्ग आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.